आज आपण बनवणार आहोत भाताचा एक सोपा सुटसुटीत प्रकार. नमस्कार, माझ्या मनातल्या गोष्टी या चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. <laughs> एक गंमत सांगू का की ही माझी आजची जी रेसिपी आहे ती खरं म्हणजे कांदे नवमीची आहे. त्या दिवशी मी केलेला होता हा भात, पण नंतर लगेचच श्रावण आला आणि त्यामुळे नैवेद्य सुरू झाला, भाद्रपद आला, गणपती बाप्पा आले, गौराई आली आणि त्यामुळे नैवेद्याला आपण सहसा कांदा घालत नाही, त्यामुळे ही डिश दाखवली नाही मी. तर आता गणपती बाप्पांना निरोप देऊन झाला, गौराई आपल्या आपल्या घरी गेल्या आणि आता पक्ष पंधरवडा सुरू होणार आहे आणि त्यावेळेला आपण साहजिकच एखादी कांद्याची डिश नक्की करू शकतो. म्हणजे काही जण चातुर्मासात कांदा खात नाहीत, पण जे कांदा खातात त्यांच्यासाठी ही डिश म्हणजे आपला आज Onion Rice. त्यासाठी मी पहिल्यांदा चार कांदे घेतले, त्यातले दोन कांदे मी बाजूला ठेवते, दोन कांदे घेते. ते सुरुवातीला आपण उभे उभे कापून आपण पेपरवरती पसरून हडकायला ठेवायचे, वाळवायचे आहेत आणि त्यानंतर आपण बाकीची प्रोसिजर करायची. चला मग सुरुवात करूया. कांदा आपल्याला नंतर कापल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण कांदा कट करायचा. आणि त्यानंतर हे कापल्यानंतर आपण ही जो खालचा देठाचा भाग आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा, कारण आपल्याला सगळ्या पाकळ्या, कांद्याच्या सगळ्या पाकळ्या आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहेत. आता मी हे कांदे स्वच्छ धुवून घेतले आणि पुसूनही घेतले, कारण आपल्याला कांदा वाळवायचा आहे आणि ते ओला झालेला होता, म्हणून आता आपण हे कांदे कापून घेऊया. दोन्ही कांदे माझे कापून झाले. याच्या ह्या सगळ्या पाकळ्या अशा आपण वेगवेगळ्या करायच्या, सगळ्या सोडवून घ्यायच्या. आणि अशा सोडवून घेतल्यानंतर ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण ते तो कांदा वाळवत ठेवायचा आहे. आणि हा असा त्याला मीठ हे असं लावून घ्यायचं, आपण पूर्ण मीठ असं लावून घ्यायचं. आणि हा कांदा आपण आता एका ताटामध्ये मी हा पेपर घेतलाय, ह्याच्यावरती हा कांदा असा पसरून टाकायचा आहे. किमान तासभर आधी कांदा वाळवायला ठेवला तर तो छान कुरकुरीत होतो. कांदा मी आता पसरवून बाजूला ठेवते.
आता आपण आणखीन दोन कांदे अशाच पद्धतीनं कापून घ्यायचे. हा पण असा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला. सगळ्या पाकळ्या सेपरेट करून घ्यायच्या. तळायसाठी ठेवलाय, त्याच्यात थोडासा घाल. आणि हा कांदा आपल्याला आता तुपावरती परतवून घ्यायचा आहे. हा मी एक वाटी तांदूळ धुवून ठेवलेला आहे. हा चार मिनार आहे, याला थोडंसं आधी धुवून ठेवावं लागतं, जास्त वेळ, एक तासभर ठेवलेला होता मी. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, बिर्याणीला किंवा जिरा राईसला जो तांदूळ आपण वापरतो तो वापरू शकता. आता मी इथं खडे मसाले घेतलेत, शहाजिरं घेतलंय, दालचिनी घेतली आहे, लवंगा घेतले, काळी मिरी घेतली आहे, चक्री फुलाचे दोन पाकळ्या घेतल्या, तमालपत्र घेतले, थोडी जायपत्री घेतली आहे आणि हे वेलदोडे घेतलेले आहेत. आता ह्याची आपण फोडणी करून घेऊया आणि त्या त्याच्यामध्ये आपल्याला हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी इथे कढई घेतली आहे, खाली गॅस लावलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण तूप घालायचं. आपला तांदूळ जेवढा असेल त्या मानावरती तूप कमी जास्त करायचे. मी इथे दोन लहान चमचे तूप घेतलेलं आहे. गॅस थोडासा बारीक करते मी, तूप लवकर तापतंय. ह्याच्यात मी घालते शाही जिरे घालते, तर लवंग घालते, दालचिनी घालते, जरासं आपण परतवून घ्यायचं आहे. लवंग उडते म्हणून मी थोडंसं झाकण लावते. आता इथं बाकीचे मसालेही मी घालून घेतलेले आहेत. आता हे चांगले परतवून घ्यायचे आणि हा मसाला आता आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यात आपण जो कांदा चिरलाय आता भातासाठी म्हणून तो आपल्याला घालायचा आहे. आणि हा कांदा मात्र आपल्याला अतिशय छान पद्धतीनं असा परतवून घ्यायचा आहे. आता मी हे तमालपत्र तोपर्यंत काढून ठेवते, परतवायला मला अडचण होतीये, नंतर मी भात शिजताना परत त्याच्यामध्ये घालते. आता एका बाजूला दोन वाट्या पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे दोन वाट्या मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हा कांदा आपल्याला ना अगदी असा ब्राऊन करायचा आहे म्हणजे, आणि नंतर हा कुकरमध्ये मी करणार आहे, पण मला असं वाटतं की कुकरमध्ये व्यवस्थित परतवता येत नाही म्हणून <laughs> म्हणजे मला असं वाटतं म्हणून मी कढईत परतवते आणि मग कुकरला लावते. म्हणजे जो आपला भातासाठीचा जो कुकर असतो ना त्याच्यात मी नंतर लावते. आता कांद्याचा चांगला मस्त वास यायला लागलेला आहे, थोडासा ब्राऊनही झालेला आहे. आणि आता जेव्हा आपण तांदूळ परतवू त्यावेळेला तांदळाबरोबर ती परत तो परतला जाईल, म्हणजे आपल्याला असा ब्राऊन पाहिजे आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेते.
आता हे तांदूळ आपण ह्या कांद्याबरोबर परतवून घ्यायचे. तांदूळ पण चांगले आपण फ्राय करायचे आहेत. जेवढे आपण चांगले फ्राय करू, कोरडे करू आणि ब्राऊन असे करू तेवढा भात आपला चांगला होतो. म्हणजे आपण तांदूळ हे छान कोरडे करून घ्यायचे आहेत. अगदी कोरडे होईपर्यंत आपल्याला ते परतवायचे आहेत. आता ते कांदा आणि ते दोन्ही असा मस्त वास यायला लागलेला आहे. पण कुकरमध्ये केला की मग बघावं लागत नाही.
तुम्हाला कोणती पद्धत आवडते ते मला कृपया कमेंट करून सांगा.
फक्त खडे मसाले आणि कांदा एवढ्यावरती अतिशय सुंदर असा हा भात होतो. आता तांदळाचा पण रंग बदललेला आहे. तांदूळ बऱ्यापैकी कोरडे झालेले आहेत आणि आता हे छान वास पण येतोय.
आता मी हे तांदूळ कुकरमध्ये काढून घेते.
या कढईमध्ये पाणी घेते आणि त्याच्याबरोबर ते तांदूळ घालते.
आता हा तांदूळ मी सगळा कुकरमध्ये काढून घेतलेला आहे.
आता ह्याच्यातच मी मीठ घालते आणि भात करायला ठेवते. आणि खाली गॅस लावते. आता आता तीच कढई मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्याच्यात आपल्याला कांदा परतवायचा.
सुरुवातीला गॅस मोठा करून तेल तापवून घ्यायचं आणि त्यानंतर मंद आचेवर आपल्याला कांदा तळायचा. तेल तापलं की आपण थोडा थोडा कांदा घालून त्याच्यात फ्राय करून घ्यायचा आणि परत एकदा पेपरवर पसरवून ठेवायचा.
आता तेल तापलेलं आहे, ह्याच्यात मी कांदा घालते. आता कांदा हा ब्राऊन झालेला आहे, मी तो काढून घेते. असा असा ब्राऊन व्हायला पाहिजे, असा हा आपण काढून घेते.
आता बाकीचा सगळा कांदा आपल्याला अशाच पद्धतीनं फ्राय करून घ्यायचा आहे. आता कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे आणि कांदा पण आपला तळून होत आलेला आहे. आता कढईत अजून थोडं तेल घालते आणि आपण त्याच्यामध्ये काजू तळून घेऊया.
आता तेल तापलेलं आहे, काजू ह्याच्यात घातले.
काजूही आपल्याला असे मस्त ब्राऊन करून घ्यायचे आहेत, म्हणजे ब्राऊन राईसच करायचा आहे आपल्याला.
आता काजू ब्राऊन झालेले आहेत, मी ते काढून घेते. गॅस खाली बंद करते थोडेसे परत एक मिनिटात, आणि असे मस्त ब्राऊन झालेले आहे.
आता हा भात तयार झालेला आहे. थोडासा तो मुरू द्यायचा आणि बाउलमध्ये काढायचा.
आपण काय करायचं, जो आपला थोडासा म्हणजे आपण बिर्याणीला कसे थर लावतो तशा पद्धतीनं थोडा कांदा खाली घालते मी. इथे आम्ही बाउल घेतलाय आणि ह्याच्यात थोडासा खाली कांदा घालते, म्हणजे हा मऊ पडणार आहे.
पण त्याही ब्राऊन कांद्याचा भाताला मस्त असा ब्राऊन कलर येतो.
आता मी हा भात बाउलमध्ये काढलेला आहे. याच्या मध्ये मध्ये सुद्धा आपण कांद्याचे थर दिले तरी सुद्धा चालतात,
पण वरून कुरकुरीत कांदा घालताना मात्र तो आयत्या वेळेला सर्व करताना घालायचा.
आधी कोथिंबीर घालूया आणि ह्याच्यावरती हे काजू घालते परत. आहा, काय मस्त दिसतोय ना, मस्त म्हणजे मस्त दिसतोय अगदी, खूप सुंदर.
आणि आपला हा brown rice किंवा Onion Rice खाण्यासाठी तयार. कशी वाटली रेसिपी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. हा Onion Rice आपण टोमॅटोचं सार किंवा बटाट्याच्या रस्स्याबरोबर खाऊ शकतो, नुसतासुद्धा खाऊ शकतो, अतिशय टेस्टी लागतो. आणि हो, चला या खायला या. आणि लाईक आणि यूट्यूबवर कमेंट करायला विसरू नका बरं का. आणि त्या कांद्याचा असा मस्त वास येतोय ना, आहा हा. आणि मध्येच असा क्रंची काजू लागतो, इतका सुंदर लागतो बा. आता नक्की करून बघा. नमस्कार.